नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी नांदुरा शहरात हर घर तिरंगा रॅली देशभक्तीच्या जयघोषात उत्साहात पार पडली. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आणि हर घर तिरंगा या राष्ट्रीय अभियानाच्या निमित्ताने आज नांदुरा शहरात भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. शहरातील प्रमुख चौक, गल्ली बोळ देशभक्तीच्या घोषणांनी दुमदुमून गेले. तिरंगा हातात घेतलेल्या शेकडो नागरिक, कार्यकर्ते आणि विद्यार्थ्यांच्या देशभक्तीने वातावरण भारून गेले होते. रॅलीची सुरुवात उत्साहवर्धक घोषणांसह झाली. भारत माता की जय, वंदे मातरम आणि जय हिंद या घोषणा देत सहभागींचा ओघ वाढत गेला. ही रॅली केवळ एक औपचारिक कार्यक्रम न ठरता स्वातंत्र्यसैनिकांच्या बलिदानाला आणि राष्ट्रप्रेमाला दिलेला जिवंत सलाम ठरली. तिरंगा आपल्या हृदयात, भारतमाता आपल्या श्वासात हा संदेश प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत होता. या रॅलीत भाजपचे गटनेते सुधीरभाऊ मुरहेकर, शहराध्यक्ष प्रमोद हिवाळे, बंटीभाऊ फणसे, शैलेशभाऊ मिरगे, बंडूभाऊ नालट, भाजप महिला मोर्चा अध्यक्षा सारिकाताई डागा, ज्योतिताई तांदळे, किरणताई वेरुळकर, कल्याणीताई इंगळे, लताताई ठोंबरे, रुबीनाताई पटेल, अनिताताई चौधरी, विजयभाऊ अहिर, राहुल गोठी, प्रमोद खोंड, ब्रह्मानंद चौधरी, अमोल डहाके, रामसिंग ठाकूर, दिनेश राऊत, गणेश राखोंडे, ईश्वर इंगळे, सचिन वेरुळकर, पंकज सर ठाकरे, रवी डंबेलकर, उमेश ताकवाले, अभिनव पाटील, ऋषिकेश इंगळे, ओम साई फाउंडेशनचे विलास निंबोळकर. यावेळी माजी माजी सैनिकांचा सत्कार सुद्धा घेण्यात आला. तसेच भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच नांदुरा शहरातील भारतीय ज्ञानपीठ हायस्कूल, कोठारी माध्यमिक विद्यालय, सौ. मायाताई ठाकरे स्कूल यांचे विद्यार्थी, शिक्षकवर्ग आणि शहरातील शेकडो देशभक्त नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले. या रॅलीने नांदुराच्या जनतेने राष्ट्रभक्तीचा संदेश घराघरात पोहोचविण्याचा दृढनिश्चय व्यक्त केला. तिरंग्याचा मान आणि स्वातंत्र्याचा अभिमान सदैव जपण्याची शपथ या निमित्ताने घेण्यात आली.